नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमचं सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली नव्वद क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार शंभर रुपये, कमाल दर भेटले सात हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आष्टी वर्धा, जात आहे एक ए चार लांब स्टेपल, आवक आलेली पाचशे तेरा क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आलेली शहात्तर क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मौदा, आवक आलेली एकशे चाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार तीनशे पन्नास रुपये.